वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे गेल्या एकोणवीस वर्षांपासून चिमणी संवर्धनाचे काम मोठ्या प्रमाणात केले जाते. विद्यार्थी आणि गावकऱ्यांमध्ये जनजागृती करून चिमणी संवर्धनाचे काम सुरू आहे. प्रभात फेरी व पथनाट्याच्या माध्यमातून गावकऱ्यांमध्ये चिमणी वाचवण्याचे आवाहन तर दरवर्षी केले जाते. दरवर्षी घरटे व घोषणा फलक स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. या माध्यमातून विद्यार्थी सातत्याने चिमणी संवर्धनाचे काम करत राहतात. विद्यालयामध्ये चिवचिव मंडळाची स्थापना करण्यात आली असून या मंडळाच्या माध्यमातून वर्षभर कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. एकीकडे चिमण्यांची संख्या कमी होते असे वाटत असताना मात्र कामरगाव परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात चिमण्या पाहायला मिळतात. चिवचिव मंडळाचे संस्थापक गोपाल खाडे व मुख्याध्यापक सुरेश राठोड यांच्या माध्यमातून सदर उपक्रम राबवतात. सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी यांच्याकडून चिमणी संवर्धनाचे काम मोठ्या प्रमाणात केले जाते. MCN news मराठीकरिता राजेश वानखडे, वाशिम.
आमच्या जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे तब्बल एकोणीस वर्षापासून चिमणी संवर्धनाचं काम आम्ही करतो आहे. आमचे सर्व विद्यार्थी आणि सर्व शिक्षक यामध्ये सहभागी होतात आणि विद्यार्थ्यांनी कृत्रिम घरटे करणे, चिमणींना उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणी घालणे, त्यांना दाणे घालणे हे आवर्जून करतात. आणि दुसऱ्याच्या तुलनेमध्ये कामरगाव येथे चिमण्याची संख्या आपल्याला जास्तीत जास्त दिसून येतं आणि विद्यार्थ्यांमध्ये या चिमणीचे कृत्रिम घरटे बनवण्यासाठी आम्ही स्पर्धा घेत असतो आणि दिनांक वीस मार्चला आम्ही या शाळेमध्ये चिमणी दिवस हा साजरा करतो आणि सर्व शिक्षक हे त्याच्यामध्ये सहभागी होतात आणि चिमणीचं संवर्धन करते. धन्यवाद.
चिमणी चिमणी वारा घाल, कावड्या कावड्या पाणी दे. चिमणी चिमणी वारा घाल, कावड्या कावड्या पाणी दे, मी देईल तुला ग दाना, मी देईल तुला रे घरटे. अशीच हाक आम्ही चिवचिव मंडळाच्या माध्यमातून चिमण्यांना व इतर पक्ष्यांना देत असतो. जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव इथे आधी चिमण्यांची संख्या खूप कमी होती. आमच्या शाळेच्या माध्यमातून चिमणी संवर्धनासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न झाले. आमच्या शाळेच्या परिसरात आता चिमण्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आम्ही विद्यार्थ्यांनी सुंदर व आकर्षक अशी पृष्ठाची घरटी तयार केलेली आहेत. या घरट्यात चिमण्यांच्या कित्येक पिढ्या आनंदाने राहत आहेत.
मंडळाच्या माध्यमातून आमच्या शाळेमध्ये आम्ही सर्व सदस्य चिमणी संवर्धनाची जाणीव गावकरी व विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करतो. गावात अनेक विद्यार्थ्यांच्या घरी पक्ष्यांसाठी, चिमण्यांसाठी कडधान्य, पाण्याच्या व्यवस्थेसह कृत्रिम घटकांमध्ये राहण्याची व्यवस्था केली आहे. शाळेमध्ये नेहमी चिवचिवाट राहतो, त्यामुळे आम्हाला फार मज्जा येते. मी पर्यावरणाचा घटक आहे व पर्यावरणासाठी काहीतरी देणे लागतो, या उदात्त हेतूने आम्ही सर्वजण काम करत असतो.
जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव या ठिकाणी जवळपास एकोणीस वर्षाचा कालावधी लोटलेला आहे. चिमणी संवर्धनाचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मग सुरुवातीला जेव्हा चार पक्षी शाळेमध्ये मरण पावले होते आणि ते विद्यार्थ्यांनी माझ्यापर्यंत आणले होते आणि सांगितलं होतं की सर, हे का बरं मरण पावले? आणि त्यानंतर चिमणी संवर्धनाचं काम मोठ्या प्रमाणामध्ये शाळेमध्ये सुरू झालं. मग असा विचार केला की गावामध्ये पण जनजागृती व्हायला पाहिजे आणि मग जनजागृती व्हायसाठी मग प्रभात फेरी काढणे, पथनाट्य निर्माण करणे आणि गावागावात पथनाट्य आम्ही सादर केले. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती झाली. कामरगावच्या परिसरामध्ये शाळेमध्ये येणारे विद्यार्थी आहे जवळपास वीस गावांचे आहे आणि त्यामुळे वीस गावांमध्ये सुद्धा आता हा चिमणी संवर्धनाचा उपक्रम फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे.